पंढरपूरच्या राजकारणात नवा सूर – समाजसेवक किशोरभाऊ खिलारे मैदानात!“जनतेच्या विश्वासाचं रूपांतर आता विजयात करायचं आहे: खिलारे. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक म्हणजे शहराच्या विकासाचा खरा उत्सव. प्रत्येक प्रभागात उमेदवारांची धावपळ सुरू आहे आणि याच रणसंग्रामात प्रभाग क्रमांक सतरामधून बहुजन परिषदेचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे यांनी मैदानात उतरताच निवडणुकीला एक वेगळंच वळण मिळालं आहे. सामाजिक कार्य, जनसेवा आणि न्यायाची बाजू मांडणं हेच त्यांचं ब्रीद. गेल्या सव्वीस वर्षांपासून समाजकार्यात झोकून दिलेलं आयुष्य आणि लोकांच्या प्रश्नांसाठी सदैव हजर अशी ओळख असलेले खिलारे हे नाव आज प्रत्येक घराघरात पोहोचले आहे. वकील या नात्याने त्यांनी पोलीस स्टेशन परिसरातील नागरिकांचे अनेक प्रश्न सोडवले, तर बहुजन समाजातील अनेकांना न्याय मिळवून दिला. कामगार नेता म्हणूनही त्यांचं भक्कम नेतृत्व नगरपरिषदेतील कामगारांच्या समस्या सोडवताना दिसून आलं आहे. गुजरात कॉलनी, संतपेठ आणि प्रभाग सतराचा प्रत्येक कोपरा त्यांच्या कार्याने परिचित आहे. विशेष म्हणजे महापूर चाळ झोपडपट्टीतील सफाई कर्मचाऱ्यांसोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे खिलारे हे जनतेच्या समस्यांमध्ये नेहमीच अग्रभागी राहिले आहेत. महापूर चाळ झोपडपट्टीतील कुटुंबांना रमाई घरकुल आवास योजनेतून मोफत घरे मिळवून देणं, बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात मदत करणं, तसेच रुग्णांना रुग्णालयाच्या माध्यमातून सहाय्य उपलब्ध करून देणं या त्यांच्या कार्यामुळे सामान्य जनतेच्या मनात त्यांच्याविषयी अपार आदर आहे. मी निवडणूक सत्तेसाठी नाही, तर सेवेच्या बळावर लढतो आहे. विकासाच्या मुद्द्यावरच जनता मला पुन्हा एकदा पुढे करेल, असा मला पूर्ण विश्वास आहे. समाजसेवक ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे. प्रभाग क्रमांक सतरामध्ये आता उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून खिलारे यांच्या उमेदवारीने निवडणुकीत एक नवा रंग भरला आहे. नागरिकांच्या हृदयात आधीच घर केलेल्या या समाजसेवकाकडून आता विकासाचा नवा अध्याय सुरू होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.